आई भाजी विकणार आणि त्या भाजीच्या व्यवसायात जो काही येईल त्यामध्येच आम्हाला सर्व उदरनिर्वाह करायचा होता. एक वर्ष ॲडमिशन घेतलं, पण असं मनाशी ठरवलेलं की मला आईचं जे डोक्यावरचं ओझं आहे कमी करायचं आहे. त्यामुळे मी म्हटलं मी जर कॉलेजला ॲडमिशन घेईल पण तू भाजी विकायची नाही म्हणून. 4 वाजता ती पाटी जी असायची, 70-80 किलोची जी पाटी असायची ती माझी आई डोक्यावरती घेऊन 15 किलोमीटरचा प्रवास करून आम्ही 4 वाजता गेल्यानंतर 9 वाजता आम्ही रिटर्न यायचो. 9 वाजता आल्यानंतर रात्री आमचं ते जे पैसे आहेत त्यातूनच आमचा उदरनिर्वाह चालायचा. आणि तो FY SY TY 3 वर्ष मी पानटपरी चालवली. दुकानांना व्हिजिट केल्यानंतर पहिल्यांदा आमचे मसाले कोणी ठेवतच नव्हते, कारण नवीन ब्रँड होता, त्यामुळे आम्हाला प्रत्येक ठिकाणी अपयश होत होतं. आणि 23-24ला माझे जवळजवळ 90 लाखापेक्षा पुढे होती. आणि आता माझं जे प्रोजेक्टेड जे मी ठरवले आहे ते 1 कोटीपेक्षा जास्त मला वार्षिक उलाढाल. नमस्कार मित्रांनो, मी रुपेश नथुराम पाटील, राहणार नऱ्हे, पुणे. मी तुम्हाला माझा इथपर्यंतचा प्रवास तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. माझं मूळ गाव आहे रायगड जिल्ह्यामधील खालापूर तालुक्यातील माझगाव आंबिवली आहे. सुरुवात अशी की माझ्या कुटुंबाचे 5 जण माझ्या कुटुंबामध्ये आहेत. आई, वडील, मी आणि माझा मोठा भाऊ आणि माझ्यापेक्षा एक लहान भाऊ. वडील काय खूप वर्षापूर्वीच माझ्या वडिलांची नोकरी, वडील ज्या कंपनीमध्ये जॉब करत होते ती कंपनी बंद पडली आणि त्यांचा जॉब गेला. तर त्यामुळे त्यांनी पूर्ण वेळ शेती करण्याचंच ठरवलं. असं पहिली ते सातवीपर्यंतचं शिक्षण माझं आहे माझ्या गावामध्येच प्राथमिक शाळेत सेंट्रल स्कूल माझगाव या शाळेतच माझं पहिली ते सातवीपर्यंत शिक्षण झालं. त्यानंतर माझं 8वी ते 10वी खोपोलीमध्ये माध्यमिक विद्यालय खोपोली या ठिकाणी झालं. त्या 3 वर्षामध्ये मी मावशीकडे शिकायला होतो. अभ्यासामध्ये ॲव्हरेज स्टुडंट असल्यामुळे 10वीला मला 47% मिळाले. त्यामुळे मी घरच्यांना असं वाटत होतं की मला फर्स्ट क्लास मिळेल आणि मी सायन्सला ॲडमिशन घेईल म्हणून, पण तसं काही झालं नाही. तर सायन्सला ॲडमिशन मिळालं नाही आणि आर्ट्स मला घ्यायचं नव्हतं. आर्ट्स का घ्यायचं नव्हतं, कारण की त्यावेळेस असं होतं की आर्ट्सला ॲडमिशन घेतल्यानंतर मला ड्रेस कोड नव्हता. तर ड्रेस कोड नसल्यामुळे 6 दिवस पूर्ण वेळ मला 2-4 ड्रेस नाही तर 2 ड्रेस तरी लागणार. त्या इंटेन्शननी परिस्थिती अशी नव्हती की मग त्यामुळे मी आर्ट्सला ॲडमिशन नाही घेतलं. आणि कॉमर्सला होतं, कॉमर्सला एकच ड्रेस होता, व्हाईट शर्ट आणि खाकी पॅन्ट. त्यामुळे मी कॉमर्सला बाय डिफॉल्ट ॲडमिशन घेतलं. पण ॲडमिशन घेत असताना 11वीला पण मला ॲडमिशनसाठी मला त्यावेळेस फी होती 1500 रुपये. पण 1500 रुपये पण माझ्याकडे ती फी नव्हती, कारण की आमचं जे सगळं चालू होतं, आई भाजी विकणार आणि त्या भाजीच्या व्यवसायात जो काही येईल त्यामध्येच आम्हाला सर्व उदरनिर्वाह करायचा होता. मग त्यावेळेस मला 1500 रुपये पण फी भरायला नव्हती. मग मला माझी आईने माझे खोपोलीला माझे भाऊजी आहेत, तर त्यांना सुनील पाटील म्हणून त्यांना फोन केला आणि त्यांना सांगितलं की रुपेशचं 10वी पास झालं आहे आणि 11वीला त्याला ॲडमिशन घ्यायचं आहे, तर थोडी तुम्ही मदत कराल का म्हणून. तर ते सुनील भाऊ पण म्हटले, मामी ठीक आहे पाठव त्याला. म्हणजे ते माझ्या आईला मामी म्हणायचे, ते म्हटले मामी ठीक आहे पाठव त्यांना, मी करून घेतो ॲडमिशन. असं माझं 11वी 12वीचं झालं. 12वी पण तोपर्यंत माझी आई भाजी गावोगावी जाऊन भाजी विकत होती. 11वीपर्यंत आम्ही 11वी 12वीला आम्ही दोघे छोटा भाऊ आणि मी आईसोबत तिच्यासोबतच आम्ही भाजी विकायला गावोगावी जात होतो. त्यामुळे 12वी झाली. 12वी पास झाल्यानंतर 12वीला पण मला खास पर्सेंटेज मिळाले नाही, 54% मिळाले. त्यामुळे मी ठरवलं की आता आपण ITI करू. ITI केल्यानंतर आपल्याला चांगला जॉब मिळेल, हा इंटेन्शनने मी ITI करायचं ठरवलं. मग ITI करायला मी खोपोलीला परत ITIला फॉर्म भरला. ITIमध्ये मला मेकॅनिकल पाहिजे होता, कारण की मेकॅनिकल असं पाहिजे होता की माझ्या खोपोलीमध्येच वर्डसिला म्हणून कंपनी आहे, तर वर्डसिला कंपनीमध्ये मेकॅनिकल केल्यानंतर तुम्हाला चांगला जॉब मिळतो हा असं मी ऐकलं होतं. तर त्यामुळे मला वाटलं की मी ITI मेकॅनिकलच ट्रेड घेऊ म्हणून. पर्सेंटेज कमी असल्यामुळे मला मेकॅनिकल नाही मिळाला, इलेक्ट्रिकल नाही मिळाला. रोज 4-5 दिवस मी फेऱ्या मारत होतो ऑफिसला. तर नंतर मला कुठलाच माझा लागला नाही. मी म्हणलं शेवटच्या दिवशी म्हटलं टर्नर फिटर जरी मिळाला तरी चालेल, पण मी करेल. पण तो टर्नर फिटर पण नाही लागला. मग माझा ITIला काही नंबर लागला नाही. बरेच जण घरचे बोलत होते की आसपासचे मित्र पण म्हणत होते कॉलेज कर, FY SY TY कर, त्यामुळे तुला ग्रॅज्युएशन झाल्यानंतर तुला चांगली नोकरी मिळेल. पण परिस्थिती अशी होती, लहान भावाचं शिक्षण आणि मला घरच्यांवरती लोड, मला आर्थिक लोड द्यायचा नव्हता. त्यामुळे मी ठरवलं नाही, मला नाहीतरी शिक्षण करून पण मला नोकरीच करायची, तर मग आतापासूनच नोकरी करू, त्या इंटेन्शनने आपल्याला तो प्रवास लवकर सेटल होऊ असं इंटेन्शन होतं. मग ठरवलं, त्या एक वर्ष मी गॅप घेतला. त्या पिरियडमध्ये आसपासच्या कंपन्यांमध्ये मी जॉब करत होतो. तिथे सांगायला मला आवडेल की मी एक सनू स्टील म्हणून कंपनी आहे आमच्या तिथे. सनू स्टील कंपनीमध्ये तिथे सिलेंडर बनतं. त्या सिलेंडर कंपनीमध्ये दोन वाट्या असतात, म्हणजे दोन टाईपमध्ये, आणि त्याला मधी वेल्डिंग होऊन ते सिलेंडर बनतात. ते ज्या वाट्या असतात त्या वॉशिंग करायला माझा पहिला जॉब जो होता तो वॉशिंग करायला मी तिथे होतो. मग वॉशिंग करता करता नंतर त्यांनी माझी बॉडी लँग्वेज लहान असल्यामुळे मला त्यांनी मग शिफ्ट केलं, पुढे तू डिस्पॅचला जा तिथे. मग डिस्पॅचच्या तिथे जाताना गेलो आणि तो सिलेंडर दोघं जण होते. मला तिथं सांगायला आवडेल, माझ्या वडिलांच्या वयाचे माझे मित्र होते लक्ष्मण काका म्हणून, तर ते आणि मी, आम्ही ते दोघं सिलेंडर उचलायचो आणि सिलेंडर उचलून त्या पाण्यामध्ये चेकिंगला टाकायचो आणि तो पाण्यामध्ये चेकिंगला टाकताना तो त्याचा लिकेज आहे का वगैरे ते चेक करायचं. तिथेच माझा गावातील एक माझा भाऊच होता, चुलत भाऊ, तो संदीप ढवालकर म्हणून. तो असं होता, तो ग्रॅज्युएट झालेला आणि त्याला इन्स्पेक्शनचं काम दिलेलं. मग तो इन्स्पेक्शनचं काम दिल्यानंतर मला असं वाटलं की म्हणजे तो पण इन्स्पेक्शन करत होता आणि मी 12वी झालेलो आणि मी हेल्परमध्ये काम करत होतो. मला त्यावेळेस होतं 50 रुपये पगार होता, म्हणजे 50 रुपये दिवसाला मिळत होते, ते मी करत होतो. आणि सायमल्टेनियसली मी तिथं नंतर हे करता करता माझ्या आसपास अजून एक कंपनी आहे पार्ले ॲग्रो म्हणून, मग तिथे मी पॅकिंग डिपार्टमेंटला लागलो हेल्परमध्ये. तिथे पण 50 ते 60 रुपये झाले, 10 रुपये वाढ झाली त्याच्यामध्ये. आणि त्या पिरियडमध्येच मी माझा रेझ्युम आसपासच्या कंपन्यांमध्ये शेअर करत होतो. तर पॅकिंगमध्ये पार्ले ॲग्रोमध्ये काम करत असताना मला सिप्ला कंपनी 10वीच्या बेसवरती अप्रेंटिससाठी मुलांना हे कामाला घेते. तर तिथे मी बायोडाटा दिला होता. तर त्यानंतर मला तो सिप्ला कंपनीतून जॉब ऑफर आली, इंटरव्ह्यू वगैरे दिला आणि इंटरव्ह्यू दिल्यानंतर माझं तिथं सिलेक्शन झालं. तिथे माझं 6 महिन्यासाठी तिथे त्यांनी माझं सिलेक्शन झालं आणि 6 महिने माझं काम चालू होतं तिथे. मला सांगायला आवडेल, माझ्यासोबत जो कामाला होता म्हणजे स्वरवैभव थोरवे, तो आता महाराष्ट्राचा सुपरस्टार आहे सिंगिंगमध्ये. तो आणि आम्ही दोघं लिटरली आमचं काम असायचं फ्लोरिंगवरती मशीननी लादी पुसणे, झाडू मारणे, हा आमचा काम. तिथून मग तो कचरा स्क्रॅप ट्रॉली ओढणे, असं तो आमचा रुटीन 6 महिने बऱ्यापैकी पॅकिंगला असायचो. प्लस कचरा उचलणे, लादी पुसणे हा आमचा 6 महिन्याचा काम होता. पण त्या पिरियडमध्ये मला एक शिकायला असं भेटलं की मी आमचं लंच ब्रेक असायचा, लंचला जाताना तोच जो संदीप जो मला आधी सनू स्टीलमध्ये भेटलेला संदीप डवालकर, तो तिथे ग्रॅज्युएट झालेला आणि सिप्ला कंपनीमध्ये कम्प्युटरवरती काम करत तो AC मध्ये बसलेला असायचा. तर आम्हाला त्यावेळेस वर्कर लोकांना जेवणासाठी कुपन मिळायच्या लंचला आणि नाश्त्याच्याच कुपन मिळायच्या आणि त्यांना नव्हत्या मिळत. तर मग आम्ही जाताना मी त्याला आवाज द्यायचो, खिडकीमधून त्याला बघायचो, चल जेवायला येतो का म्हणून. तर ते बघताना मला असं जाणवलं यार की हा फक्त ग्रॅज्युएट म्हणजे फक्त म्हणा BCom झालाय, ग्रॅज्युएट झाला आणि कम्प्युटरचा कोर्स करून तो मस्त AC मध्ये काम चालू आहे. मग तेव्हा माझं क्लिक झालं की नाही, मला पण करायचं तर मला शिक्षण पूर्ण करायचंय आणि मी माझं शिक्षण पूर्ण करेनच. तर त्या हिशोबाने मला 6 महिने माझे कंप्लीट झाले. 6 महिने कंप्लीट झाल्यानंतर मला सिप्ला कंपनीमध्ये PF आणि बोनस येतं. तर PF आणि बोनस मिळाल्यानंतर ते पैसे डायरेक्ट अकाउंटला येतात. 7-7.5 हजार रुपये आले आणि मग ते मी त्या पैशाच्या याच्यावरती मी कॉलेजला FYला परत 1 वर्ष गॅप घेऊन FYला ॲडमिशन घेतलं. 1 वर्ष ॲडमिशन घेतलं, पण असं मनाशी ठरवलेलं की मला आईचं जे डोक्यावरचं ओझं आहे ते मला कमी करायचं आहे. त्यामुळे मी म्हटलं मी जर कॉलेजला ॲडमिशन घेईल पण तू भाजी विकायची नाही म्हणून, गावोगावी जाऊन भाजी विकायची नाही, हा माझा तिला मी सांगितलेलं होतं. कारण का आम्ही ज्यावेळेस भाजी विकायला जायचो 4 वाजता ती पाटी जी असायची 70-80 किलोची जी पाटी असायची ती माझी आई डोक्यावरती घेऊन आम्ही पेरू, मी आणि माझा भाऊ पण असेल तो पेरू वगैरे घेऊन आम्ही 4 वाजता निघायचो. 4-5 7 15 किलोमीटरचा प्रवास करून आम्ही 4 वाजता गेल्यानंतर 9 वाजता आम्ही रिटर्न यायचो. 9 वाजता आल्यानंतर रात्री आमचं ते जे पैसे आहेत त्यातूनच आमचा उदरनिर्वाह चालायचा. मग त्यावेळेस लोक जेवण 8:30-9 वाजता सगळे लोक जेवण बसायचे, पण आमचं असं होतं की आमचं 9ला चहा व्हायचा, त्यानंतर आमची जेवण वगैरे त्यानंतरचं चालायचं, अशी परिस्थिती होती. त्यामुळे मी ठरवलेलं की मला माझ्या आईचं ओझं जे आहे ते कमीच करायचं आहे. मग मी त्या पिरियडमध्ये गॅप घेतलेला, त्यावेळेस पण मी पेरू विकणे आणि काकडी सोलणे, पेरू विकणे, रुची सोया कंपनी आहे आमच्या तिथे, तर त्या कंपनीमध्ये मी त्या कंपनीच्या समोर माझं भाजीचा म्हणजे पेरूचा ठेला लावायचो आणि त्याच्या बाजूलाच एक पनवेलचे काका होते, त्यांची पानटपरी होती.
पण ती मी पेरू विकायला सकाळी 6 वाजता जायचो. पेरू आणि काकडी विकायला सकाळी 6 वाजता जायचो. त्यावेळेस ते काका यायचे 10 वाजता. मग ते आल्यानंतर ते म्हणायचे मी 10 वाजता येतोय, तर मग एक काम कर रुपेश, तू ही चावी घे आणि मी जोपर्यंत येतोय तोपर्यंत तू ही पानटपरी चालव. मी म्हटलं ठीक आहे चालेल, काही प्रॉब्लेम नाही. मग मी 6 वाजता जायचो, तोपर्यंत मी पानटपरी त्यांची चालवायचो. मग ते चालवत असताना मला जाणवलं की म्हणजे पानटपरीमध्ये पण चांगला business आहे, म्हणजे बऱ्यापैकी त्यांचा ते तोपर्यंत 10 वाजेपर्यंत चांगला व्यवसाय धंदा होतोय. मग ज्यावेळेस मी FY ला ऍडमिशन घ्यायचं ठरवलं तेव्हा मी आईला आणि सगळ्या घरच्यांना पण म्हटलं की नाही मी काय करतो, पानटपरी आहे ना, मी पानटपरी चालवतो म्हणून. तर सगळ्यांना मग ते म्हटले ठीक आहे चालेल. मग मी जी पानटपरी जे ओनर आहेत त्यांच्याकडून भाड्याने घेतली, त्यांचा एक नॉमिनल अमाऊंट ठरली आणि तो FY SY TY 3 वर्ष मी पानटपरी चालवली. त्याच्यामध्ये म्हणजे माझे सकाळी कॉलेजला जात, सकाळी कॉलेजला आणि 12 नंतर पानटपरीवर. तर सकाळी माझे वडील पण मला मदत करायचे. सकाळी 6 वाजून 12 वाजेपर्यंत वडील पण माझे पानटपरीवरती बसायचे. असा हा प्रवास माझा 3 वर्ष चालला. 3 वर्ष माझं ग्रॅज्युएशन झालं. ग्रॅज्युएशन झाल्यानंतर मी SYलाच MSCIT tally वगैरेचा कम्प्युटर कोर्सेस केलेले. त्यामुळे म्हटलं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं, आता पानटपरी नको, तो व्यवसाय पण चांगल्या लेवलला नेलेला मी, तर मी तो बंद केला आणि नंतर म्हटलं कुठेतरी नोकरी बघू. तर मी रेझ्युम वगैरे आसपासच्या कंपन्यांमध्ये शेअर केले. तर त्या पिरियडमध्येच एक मुलुंडची कंपनी मुंबईची हर्क्युलेस ऑइस्ट बजाजची, तर ती आमच्या तिकडे जस्ट रिसेंटली शिफ्ट झालेली. मग तिथे मी माझ्या दादा आहे राजेश दादा, राजेश पाटील म्हणून, त्यांनी मला त्याला मी म्हटलं यार मला पण जॉब वगैरे बघायचं, तर ते म्हटलं जा रेफरन्स, माझा रेफरन्स दे आणि मग इंटरव्ह्यू वगैरे दे. मी प्रॉपर इंटरव्ह्यू वगैरे देऊन तिथे माझं सिलेक्शन झालं. पण ते म्हटले तुम्हाला कळवतो म्हणून. पण त्यांनी मला घरी लँडलाईन होता टाटाचा, त्यावेळेस मला त्यांनी टाटाच्या लँडलाईनवरती फोन केला आणि ते म्हटले की रुपेश तुझं सिलेक्शन झालंय, पण तुला पेमेंट जो आहे तो 2000 रुपये मिळेल. मी म्हटलं सर 2000 नाही, थोडं तरी वाढवा. असं ते बार्गेनिंग करता करता मला 3000 पर्यंत ते झालं कन्फर्म. आणि 2009 ते 11 पर्यंत मी तिथेच होतो. व्यवस्थित असं वाटलं की आपण सगळं जिंकलंय, मस्त लाईफ सेट होती. सॅटर्डे संडे सुट्टी, क्रिकेट खेळणं, क्रिकेटमध्ये मी चांगला बॉलर होतो माझ्या टीमचा. आणि हे सगळं चालू असताना तिथले माझे 2 वर्ष 11 पर्यंत, 11ला मला माझे सर तिथले सिनियर जे होते, सरोज पाल, अभिजित सोनवणे, कौशिक द्विवेदी वगैरे माझे जे सिनियर होते, माझा तिथला स्टाफ, तो मला म्हटलं अरे ते म्हटले तू नुसतं बीकॉम केलंय, बीकॉम केल्यानंतर तुला असं चांगलं जॉब भेटणार नाही आणि तुला चांगली पोझिशन मिळणार नाही. तू एक काम कर, CA, CS, CW असे कोर्सेस असतात, तू ते कोर्सेस कर, मग त्यांनी काय होईल, तुझी पोस्ट वाढेल आणि तुला पगार पण चांगला मिळेल. मग मी म्हटलं ठीक आहे चालेल, ट्राय करतो. पण मी त्यावेळेस ठरवलं की मला जॉब करता पहिल्यांदा मी पुणे आणि मुंबईमध्ये जॉब सर्च केला, दोन्हीकडे मी ट्राय मारत होतो. आणि ट्राय मारता मारता मला पुण्यामध्ये सिंहगड रोडला प्रतिभा इलेक्ट्रिकल म्हणून कंपनी आहे, तिथे मला जॉब ऑफर आली. मी पुण्यात आलो, आणि त्यानंतर तिथे इंटरव्ह्यू दिला आणि जॉब अपॉइंटमेंट लेटर घेतला. आणि अपॉइंटमेंट लेटर घेतल्यानंतर भावाला पण म्हटलं, मोठ्या भावाला म्हटलं, त्यांनी मला तेव्हा सपोर्ट केला. जे ॲडमिशनचे पैसे होते ते त्यांनी मला त्याच्या मदतीने, घरच्यांच्या मदतीने मी तिथं भरले आणि माझा तो प्रवास सुरू झाला. 27 जून 2011ला मी पहिल्यांदा पुण्यात आलो. पुण्यामध्ये असं कोणी नव्हतं. माझा खोपोलीचाच मित्र होता, क्लासमेट दिनेश शिंदे म्हणून. त्याच्या रेफरन्सनी त्याचाच मित्र होता रोशन कासार म्हणून, तर त्याच्या भरोशावरती मी पुण्यामध्ये आलेलो, म्हणजे त्याच्या रूमला वगैरे राहील म्हणून. पण आल्यानंतर 27 जून आल्यानंतर मी माझं ऑफिस सुरू होतं 27 तारखेला 10 ते 6 मध्ये. 10 ते 6 मध्ये आल्यानंतर संध्याकाळी घरी जाताना त्याच्या रूमवर गेलो. तर मग त्याला म्हटलं की रूम मला भेटते का बघ. तर जिना चढतानाच मला त्या गावडे मॅडम आहेत, त्यांची बिल्डिंग होती, तर त्यांना विचारलं त्यांनी की मॅडम रूम आहे का शिल्लक म्हणून एखादी, माझा मित्र आलाय. तर त्यांनी विचारलं, तर ते म्हटलं ठीक आहे चालेल, आहे 1100 रुपये भाडं आहे, कॉट बेसिसवरती, शेअरिंग बेसिसवर तुला राहायला लागेल. ठीक आहे म्हटलं, मग चालेल डन, मग तुझ्याकडे नाही राहत मी खालीच राहतो. असा सुरू झाला. आणि आधीपासून जिमची आवड होती, तर त्यामुळे मी पहिल्या दिवशी डे 1ला दुसऱ्या दिवशी जिम सुरू केली. म्हणजे साने गुरुजी, पर्वती पायथ्याला साने गुरुजी जिम आहे, तिथे मी तो आणि मी सकाळी 6 वाजता जिमला जायचो. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवारपर्यंत ओके चाललेलं सगळं. आणि गुरुवारी असं झालं, गुरुवारी रात्री, शुक्रवारी उठल्यानंतर असं अक्षरशः रडायला झालं, रडत होतो पूर्ण की नाही म्हटलं मला नाही शिकायचं, मी घरी जातो. मी मोठ्या भावाला पण फोन केला आणि त्याला म्हटलं नाही मला नाही शिकायचं, मला नको, मला नाही इथं पुण्यात नाही राहायचं. मग मी बॅग घेऊन निघायचं प्लॅनिंग होता माझा. मग समोरची मेसवाली मला जे टिफिन द्यायची ती आली आणि मी रडत होतो. ती म्हटली अरे काय झालं तुला? म्हटलं काय नाही, मला नाही शिकायचं, मला जायचं घरी. ती म्हटली ठीक आहे घरी जायचं ना, जा घरी, मग तू काय कर बॅग इथंच ठेव, नुसतं एकटं जाऊन ये, जा जा म्हटले. मग ठीक आहे म्हटलं जातो. घरी गेलो, शुक्रवारी घरी गेलो ट्रेननी शिवाजीनगरवरून आणि घरी पोहोचलो तर घरी सगळ्यांना असं त्यांनी हे केलेलं, माझा मुलगा पुण्याला शिकायला आहे असं तसं. मग ते मला असं वाटलं की ही एवढी लोकं माझ्यासाठी सॅक्रिफाईस करतात आणि मला पुण्याला राहायचंय. मग ते मी तिथे त्यांचं हे करून मग परत पुन्हा शिफ्ट आलो, तो परत पुन्हा गावाला गेलोच नाही. असं 11वी म्हणजे 2011 ते 15 पर्यंत मी असं हे चालूच होतं. नंतर CWला ॲडमिशन घेतलेलं, इंटर कंप्लीट झालं, पण त्यानंतर माझं काय फायनल क्लिअर झालं नाही. मग मी ते एक्झाम देणं बंद केलं आणि असा विचार केला की लाईफमध्ये सेटल होण्याचा विचार केला. मग 2 वर्ष जॉब केल्यानंतर पुण्यामध्ये नऱ्यामध्ये, मग तोपर्यंत माझा लहान भाऊ संदेश तो पण पुणे इंजिनिअरिंग कंप्लीट करून पुण्यामध्ये आलेला. आम्ही दोघं सोबतच राहत होतो. मग आम्ही ठरवलं की आपण पुण्यामध्ये स्वतःचं घर घेऊ म्हणून. मग आम्ही सर्च करत होतो कुठे बजेटमध्ये कुठं मिळतंय का म्हणून. तर नऱ्यामध्ये आम्हाला पहिल्यांदा नऱ्यामध्ये मिळालं आणि तो आम्ही फ्लॅट 2015ला घेतला.
अशा नंतर 2 वर्ष चालूच होते. तर 2017ला माझं लग्न झालं. लग्न झाल्यानंतर माझी मिसेस पण BSc होती. ती पण पुण्यामध्ये आम्ही शिफ्ट झालो, पुण्यामध्ये ती आली आणि मग आम्ही दोघं, ती पण जॉब करत होती, मी पण जॉब करत होतो. पण एक कुठेतरी मनाशी वाटत होतं की मला जॉबमध्ये इंटरेस्ट नाही आहे, मला business च करायचा आहे म्हणून. तर मी 2030 जून 2017लाच ठरवलं, हे केलं, आधी त्याच्या आधी ठरवलं आणि मी म्हटलं की नाही आपण business करू. मग ती माझी मिसेस आणि माझा पुतण्या केतन यांच्या तिघांनी मिळून आम्ही, आणि घरच्यांचा सपोर्ट तर होताच, तिघांनी आम्ही ठरवलं की आपण कपड्याचा शॉप चालू करू आणि त्याच्यामध्ये आपण business करू. तर तो कपड्याचा शॉप आणि टी शर्ट प्रिंटिंग वगैरे हे आपलं स्वतःचं कॉर्पोरेट गिफ्टिंगमध्ये माझा तो business व्यवस्थित चालू होता. 2017 ते 20 पर्यंत माझा मस्त म्हणजे मस्त चाललेलं, म्हणजे वार्षिक उलाढाल पण चांगल्या प्रकारे होत होती आणि व्यवस्थित चालू होतं. पण 2020ला तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की कोरोना नावाचं व्हायरस आलं आणि त्या कोरोनामध्ये सगळ्यांचं आयुष्य ठप्प झालं, सगळ्यांचे व्यवसाय बंद झाले आणि त्याप्रमाणे माझाही व्यवसाय बंद झाला. मग 2020ला सगळे लॉकडाऊन लागले. आम्ही सगळेजण, माझा भाऊ, मी, त्याच्या भावाची मिसेस, माझी मिसेस आणि माझा पुतण्या केतन, आम्ही चौघं पण पुण्यामध्येच घरी होतो इथे पुण्यातल्या. आणि तेव्हा ठरवलं, तेव्हा आसपास बघितलं तर सगळीकडे बंदच आहे. आणि आपल्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी सांगितलेलं होतं की फक्त जे डेली नेसेसिटीचे जे आहेत तेच तुम्हाला ठराविक कालावधीपुरता ओपन आहे. तर त्याच्यामध्ये मी बघितलं किराणा शॉप आणि मेडिकल शॉप वगैरे चालू होते. मग असं ठरवलं की आपण असं काही करता येईल का, आम्ही सगळ्यांनी मिळून ठरवलं की असं काही करता येईल का आपल्याला की आपण दैनंदिन जीवनातील जो काही प्रोडक्ट असेल तो आपण बनवायचा का, मग असं चालू होतं. आणि नंतर यूट्यूब वगैरे चेक बघितले, त्यामध्ये ठरवलं की आपण मसाला व्यवसायामध्ये उतरायचं म्हणून. पण मसाला व्यवसायामध्ये उतरायचं त्याच्यामध्ये काय आयडिया नव्हती. मग आम्ही डीमार्ट वगैरे आसपासच्या किराणा शॉपमधून आम्ही त्याच्यासाठी लागणारे जे इन्ग्रेडियंट आहे ते आम्ही ते मागवले आणि त्याच्यावरती आम्ही R&D करत राहिलो. घरीच ग्राइंडरवरती मिक्स करून मिसेस माझी, भावाची मिसेस, आम्ही सगळं ते रेसिपी आम्ही आमची रेसिपी स्वतः बनवत होतो. मग लॉकडाऊन थोडं शिथिल झालं आणि शिथिल झाल्यानंतर तेव्हा आम्ही खोपोली गावाला गेलो. गावाला गेल्यानंतर माझा मोठा भाऊ होता, सगळे त्याची मिसेस, आम्ही सगळेजण बसलेलो होतो. त्याला म्हटलं की असं असं मला करायचं आहे म्हणून, तर ते म्हटले ठीक आहे चालेल, करूया म्हणून. मग सगळ्यांना मग ते प्रोडक्ट फायनल झाला, सगळ्यांना टेस्ट करायला पण दिले, त्यांच्याकडून रिव्ह्यू घेतले, त्याच्यामध्ये इम्प्लिमेंट करत राहिलो. मग ठरवलं की आता business करायचा, मग त्याचं नाव काय ठेवायचं. मग नाव माझ्या डोक्यात आधीपासूनच होतं, करायचं तर आईच्या नावावर काहीतरी करायचं, म्हणून ते माझ्या आईचं नाव आशा आहे आणि तो आशाई मसाले म्हणून तो मी आशाई नाव माझ्या व्यवसायाला दिलं. आणि प्रत्येकाचं स्लोगन असतंच की म्हणजे प्रत्येकाची टॅगलाईन असते, तर मग टॅगलाईन काय करायची असं डिस्कस, लॉकडाऊनमध्ये दुसरं काहीच काम नव्हतं, चर्चा करण्याशिवाय दुसरं काहीच काम नव्हतं, तर आम्ही चर्चा चालू होती. मग ते करता करता माझी पुतणी आहे आरती पाटील म्हणून, ते असं स्लोगन डिसाईड करत होतं, तिने डिसाईड केलं. मग ती म्हटली आपण असं केलं तर कशाला करताय मसाले कुटायची घाई, घेऊन या आशाई, हा स्लोगन करायचं का? मग म्हटलं ठीक आहे चल डन. मग तो स्लोगन अशा पद्धतीने हे झाला, ट्रेडमार्क झाला. मग तो आम्ही अशी जर्नी झाली. सायमल्टेनियसली मी माझा त्याच्यात त्या business साठी लागणारे registration, shop act, Udyam, food licence वगैरे, GST वगैरे हे सगळं चालूच होतं. मग दिवस ठरवला की म्हटलं आपण 1 डिसेंबर 2020ला आपण आपल्या व्यवसायाचा सुरुवात करू. 1 डिसेंबरला आम्ही व्यवसायाचं ओपनिंग केलं. बऱ्यापैकी पुण्यामध्येच एक लेआउट ओपन केला आणि छोटंसं त्या रिलेटेड एक पल्वरायझर आणि एक बँड सीलर मशीन घेऊन, दोनच मशीन होत्या, त्या मशीनवरती आम्ही सुरुवात केली. आम्ही एका महिन्यातच एम्प्लॉई हायर केला, पंकज म्हणून आहे तो. पंकज पण आमच्यासाठी खूप मेहनत करतो. आणि त्यानंतर मग आम्ही स्वतः पण प्रत्येकाला सॅम्पलसाठी दुकानांना व्हिजिट केल्या. दुकानांना व्हिजिट केल्यानंतर पहिल्यांदा आमचे मसाले कोणी ठेवतच नव्हते, कारण नवीन ब्रँड होता, त्यामुळे आम्हाला प्रत्येक ठिकाणी अपयश होत होतं. तर त्यामुळे पहिले 6 महिने तर त्याच्यातच गेले आणि नंतर मग 21, 22, 23, 22-23 या पिरियडमध्ये बऱ्यापैकी कस्टमर बेस निर्माण झाला. कस्टमरचे रिव्ह्यू आले. रिव्ह्यूमध्ये आम्ही त्या प्रोडक्टमध्ये इम्प्रूव्हमेंट करत राहिलो आणि इम्प्रूव्हमेंट केल्यानंतर मग आम्हाला बऱ्यापैकी चांगला रिस्पॉन्स मिळाला. आम्ही 2020 ते 2023पर्यंत बऱ्यापैकी 5000 शॉपकीपरला आम्ही तिथे आम्ही आमच्यापर्यंत जॉईन झाले. आणि आम्ही जो business चा जो पहिला टप्पा असतो 1000 दिवस कंप्लीट करण्याचा, तो आम्ही आमच्या याच्यामध्ये आम्ही पूर्ण करून दाखवला. त्याच्यामध्ये आम्हाला भरपूर, म्हणजे आमचा तोपर्यंत स्टाफ आमचा 10 ते 15 लोकांची आमची टीम सुरू झालेली, घरचे पण सपोर्टला होते. आणि त्यानंतर मग आम्ही 2023ला एक नवीन प्रोडक्ट लॉन्च करायचं ठरवलं. त्याच्यामध्ये आशाई घी म्हणजे तुपाचं प्रोडक्शन चालू केलं आणि तुपाचं प्रोडक्शन चालू करून आपण स्वतःच्या नावाने तो आशाई घी, गाईचं तूप हे आम्ही सुरुवात केली आणि त्याला पण चांगल्या प्रकारे आता रिस्पॉन्स आहे. आणि आमची जर तुम्ही वार्षिक आर्थिक उलाढाल याच्यामध्ये जर मोजता आली तर सांगता येईल, मला आनंद होईल की 22-23मध्ये माझी वार्षिक उलाढाल जी होती ती 50 लाखापर्यंत होती आणि 23-24ला माझी जवळजवळ 90 लाखापेक्षा पुढे होती. आणि आता माझं जे प्रोजेक्टेड जे मी ठरवले आहे ते 1 कोटीपेक्षा जास्त मला वार्षिक उलाढाल मी प्रोजेक्ट करतोय. आणि जाता जाता शेवटला सगळ्यांना मी एकच सांगेल की अपयश येत राहतं, पण तुम्ही अपयशाला न खचता तुम्ही प्रयत्न करत राहिलं पाहिजे. एक सिंहाला पण एक वेळ अन्न मिळवायला 7 ते 8 वेळा तो संघर्ष करावा लागतो, अपयश पत्करावं लागतं. म्हणजे तुम्ही लक्षात घ्याल की सिंहाच्या आयुष्यामध्ये पण 85% आयुष्य हे त्याचं अपयशाने भरलं आहे, तरी सुद्धा आपण त्याला राजा म्हणतो. म्हणजे हे तुम्ही यातून शिकलं पाहिजे. धन्यवाद.